मंडळी, 26 नोव्हेंबर 2008 भारताच्या इतिहासातील एक काळा दिवस. या दिवशी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यांनी संपूर्ण देश हादरला. Taj hotel, Oberoi, CST station, Nariman house, Leopold cafe या ठिकाणी झालेल्या क्रूर हल्ल्यात 160 पेक्षा अधिक निष्पाप लोकांचा मृत्यू झाला. अजमल कसाब सारखे अतिरेकी समोर आले, पण हल्ल्याचा मुख्य मास्टरमाइंड कोण होता याचा शोध पुढील काही वर्षांनी लागला आणि त्या नावामागं होता तहव्वूर हुसैन राणा. अखेर 26/11 मुंबई हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाला अमेरिकेहून मुसक्या बांधून भारतात आणलं गेलंय. हल्ल्याच्या 16 वर्षानंतर हा आरोपी भारतात आलाय, त्यामुळे त्याला काय शिक्षा होणार, कोण आहे tahawwur हुसैन राणा, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, 26/11च्या हल्ल्यातील दोषी तहव्वूर हुसैन राणाला भारतात परत आणण्यासाठी एक विशेष पथक अमेरिकेत तळ ठोकून होतं. किंबहुना अमेरिकी सर्वोच्च न्यायालयाने राणाचे अखेरचे अपील ही फेटाळल्यानंतर त्याला भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झाला. त्यानंतर दिल्ली विमानतळावर उतरल्यानंतर त्याला कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत तिहार जेलमध्ये नेण्यात आलं. किंबहुना त्याला कठोरात कठोर शिक्षा ठोठवण्यासाठी केंद्र सरकारनं मोठं पाऊल उचललंय. राणाला भारतात आणल्यानंतर आता नरेंद्र मान हे त्याच्या विरोधातील प्रकरणाच्या सुनावणीला दिल्लीतील विशेष न्यायालय आणि संबंधित अपीलीय न्यायालयांमध्ये सरकारची बाजू मांडणार आहेत. त्यांना पुढील 3 वर्षांसाठी ही जबाबदारी देण्यात आली आहे. आता मुद्दा येतो तो tahawwur हुसैन राणा याच्याबद्दल. हल्ल्यानंतर तो अमेरिकेत कसा गेला, तो पोलिसांच्या हातून सुटला कसा, मुळात त्याचा या हल्ल्याशी थेट संबंध कसा आला, हे सगळे प्रश्न सामान्यांना पडतात. तर त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास राणा हा मूळचा पाकिस्तानमधील चिचावतनी या गावचा. त्याचा जन्म 12 जानेवारी 1961 रोजी झाला. त्यानं पाकिस्तान आर्मी मेडिकल कॉर्प्समध्ये डॉक्टर म्हणून काही वर्ष सेवा दिली आणि त्यानंतर तो कॅनडामध्ये स्थलांतरित झाला. तिथं त्यानं नागरिकत्व मिळवलं आणि इमिग्रेशन सर्व्हिसेसचा व्यवसाय सुरू केला. पण याच व्यवसायाच्या आड त्यानं दहशतवाद्यांना मदत करण्याचं काम सुरू ठेवलं. त्याचा बालमित्र डेव्हिड कोलमन हेडली याच्या माध्यमातून त्याची लष्कर ए तोयबाशी जवळीक झाली. 2008 मध्ये डेव्हिड हेडलीनं मुंबईत येऊन विविध संवेदनशील ठिकाणांची पाहणी केली, जी स्थळं पुढे 26/11 हल्ल्याची लक्ष्य बनली. या सर्व पाहणीसाठी हेडलीला भारतात येणं सोपं व्हावं म्हणून तहव्वूर राणाने त्याला भारताचा व्हिसा मिळवून दिला आणि बनावट कागदपत्रांसह मुंबईत एक ऑफिस उघडून दिलं. हे ऑफिस प्रत्यक्षात हल्ल्याच्या प्लॅनिंगसाठी वापरलं गेलं. हल्ल्यानंतर अमेरिका आणि भारतातील तपास यंत्रणांनी हेडली आणि राणावर लक्ष केंद्रित केलं.
2009 मध्ये अमेरिकेतील FBIनं tahawwur राणाला अटक केली. त्याच्यावर डेन्मार्कमधील जिलँड्स पोस्टन या वृत्तपत्रावर हल्ला करण्याच्या कटात सहभागी असल्याचा आणि लष्कर ए तोयबाला मदत केल्याचा आरोप ठेवण्यात आला. 2011 मध्ये अमेरिकन न्यायालयाने त्याला मुंबई हल्ल्यांमध्ये थेट सहभाग नसल्याबद्दल निर्दोष ठरवलं, परंतु दहशतवादी कारवायांसाठी मदत केल्याबद्दल दोषी ठरवत 14 वर्षांची शिक्षा सुनावली. या दरम्यान भारत सरकारनं त्याच्या प्रत्यार्पणासाठी अनेक प्रयत्न केले. 2023 मध्ये अमेरिकेच्या न्यायालयानं प्रत्यार्पणाला मंजुरी दिली आणि अखेर एप्रिल 2025 मध्ये tahawwur राणाला भारतात आणण्यात आलं. सध्या तो दिल्लीतील तिहार जेलमध्ये बंद आहे आणि त्याच्यावर 26/11च्या हल्ल्याबाबत सखोल चौकशी सुरू आहे. भारतात प्रत्यार्पण झाल्यानंतर आशा आहे की या भयानक हल्ल्याच्या पार्श्वभूमीमधील आणखी गुपितं उलगडतील. tahawwur राणाची भूमिका केवळ सहाय्यक नव्हती, तर तो एक अत्यंत महत्त्वाचा दुवा होता, जो पाकिस्तानमधील लष्कर ए तोयबा आणि भारतात झालेल्या हल्ल्यांमध्ये दुवा म्हणून कार्यरत होता. 26/11 हल्ल्यात मृत्यू पावलेल्या निष्पाप लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी अशा आरोपींवर कठोर कारवाई होणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी नरेंद्र मान हे नक्कीच सरकारची बाजू उचलून धरतील असा विश्वास आपण व्यक्त करूयात. त्यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचं झाल्यास नरेंद्र मान हे प्रसिद्ध वकील असून अनेक वर्षांचा अनुभव आहे. त्यांनी CBIसाठी अनेक हाय प्रोफाईल केस लढल्या आहेत. त्यामध्ये 2018च्या कर्मचारी निवड आयोगाच्या पेपर लीक केसचाही समावेश आहे. अनेक केसमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून यापूर्वीही त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयानं मान यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवलाय. एकंदरीतच tahawwur rana भारतात आलाय, तपास सुरू आहे आणि न्याय प्रक्रियेच्या पुढच्या टप्प्यांकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागू नये. 26/11च्या त्या काळ्या रात्रीत ज्यांनी आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावलं त्यांच्यासाठी हा एक आशेचा किरण आहे. आता सरकार, न्यायालय आणि तपास यंत्रणा यांचं कर्तव्य आहे की या प्रकरणाचा शेवट हा न्यायाने होऊ द्यावा. आपण सर्वांनीही एक जबाबदार नागरिक म्हणून यावर सतत नजर ठेवणं गरजेचं आहे, कारण हा फक्त मुंबईवरचा हल्ला नव्हता, तर तो भारताच्या अस्मितेवरचा घाव होता. तुमचं या एकूण परिस्थितीवर काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.